Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
पंचकर्म करा आणि संपूर्ण स्वास्थ्य मिळवा. केरळ येथील अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीची पंचकर्म सेवा आता विटा शहरात. डॉक्टर दीपाली काटकर यांच्या सुखकर्ता आयुर्वेद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल विटा येथे व्याधीनुसार पंचकर्म सेवा उपलब्ध. तसेच गर्भसंस्कार वर्ग, योग वर्ग, सुवर्णप्राशन, फिजिओथेरपी आणि ॲक्युपंक्चरसह सर्व प्रकारच्या आजारांवरती खात्रीशीर उपचारासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. विट्यात आमदार सुहास बाबर यांच्यासह दिग्गजांची बैठक पार पडली आहे. यावेळी विविध क्षेत्रातील दिग्गजांकडून विटा शहराच्या विकासाबाबतच्या कल्पना सुहास बाबर यांनी जाणून घेतल्या आहेत. डॉक्टर, इंजिनिअर, आर्किटेक्ट यांच्यासह व्यावसायिक क्षेत्रातील दिग्गजांनी यावेळी आपापल्या कल्पना मांडल्या आहेत. या संपूर्ण कल्पनानंतर आमदार सुहास बाबर यांनी विटा शहराच्या विकासासाठी ताकदीने सज्ज असल्याचे स्पष्ट केलंय.
एक वेगळा कार्यक्रम घेण्याचा प्रयत्न गेले दोन महिने झाला आपण म्हणजे विटे शहराच्या विकासासाठी काही प्रातिनिधिक स्वरूपामध्ये तुमच्या सर्वांना एकत्र बोलवून तुमच्या कल्पना त्या आपल्यापर्यंत आल्या पाहिजेत, प्रशासनापर्यंत गेल्या पाहिजेत, ही भूमिका होती. आणि ही अगदी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये म्हणजे तुमच्या कल्पना एकदा घेतल्यानंतर शहरातल्या सगळ्या सामान्य नागरिकांच्या कल्पना आपल्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत या हेतूनं त्यांच्यापर्यंतसुद्धा आपण ही सगळी माहिती पोचवून त्यांच्याही कल्पना विकासाच्या आपण घेणार आहोत. काही गेल्या दोन अडीच वर्षामध्ये ह्या शहरामध्ये काम करत असताना ज्या गोष्टी मला जाणवल्या त्या गोष्टी शहराच्या विकासासाठी कदाचित काही चांगल्या असतील, काही शहराच्या विकासासाठी बाधक असतील. त्या सगळ्यांचा सरासर विचार करता एक गोष्ट त्या ठिकाणी प्रकर्षानं जाणवली की एकट्यानं विचार करून ह्या शहराचा विकास किंवा मला सुहास बाबरला एकट्याला काय वाटते की या शहरामध्ये काय असावं, ते एकटं मी करून किंवा मी लादून माझ्या एकट्याचे विचार लादण्यामध्ये या शहराचा सर्वांगीण विकास होणं खूप अवघड आहे. आणि प्रत्येक क्षेत्रातला, प्रत्येक समाजातला, प्रत्येक तळागाळातला माणूस, क्रीम क्रिमी लेअरमधला माणूस, हे सगळ्यांना एकत्र येऊन जर सगळ्यांनी कल्पना मांडल्या तर त्याचा कुठंतरी सारांश निघून, मी असं म्हणणार नाही की आज जर तुम्ही माझ्याजवळ एक शंभर कल्पना मांडल्या तर शंभरच्या शंभर मी एक वर्षात पूर्ण करेन अशी अपेक्षा नाही. पण मला काम करत असताना निश्चितपणे तुमच्या सगळ्यांच्या कल्पना जर माझ्या नजरेसमोर असतील तर मला अजून विधानसभेची चार वर्ष अवधी आहे, त्या चार वर्षामध्ये मला निश्चितपणे ह्या शहराला काहीतरी वेगळं काम देण्यासाठी आणि एक चांगलं रूप आणण्यासाठी मला तुमच्या सर्वांची मदत अपेक्षित आहे. हा कार्यक्रम कुठल्याही राजकीय हेतूनं प्रेरित नाही. उद्या समोर बसलेला एखादा माणूस माझ्याविरुद्ध उभा राहिला तरी माझी अडचण नाही. फक्त आता दुर्दैवानं परिस्थिती अशी निर्माण झाली की बरोबर निवडणुकीच्या आधी थोडा हा कार्यक्रम घ्यावा लागला. ज्यावेळेला एकदा कार्यक्रम आपण डिक्लेअर केला आणि ज्या दिवशी कार्यक्रम होता त्या दिवशीच प्रचंड पाऊस पडला. पण आम्ही ते सगळ्यांना विनंती केली घ्यावा का न घ्यावा, तर विजयराव सगळ्यांनी सांगितलं की आपण परत पोस्टपोन करू. आणि जेव्हापासून हा डिक्लेअर केला तेव्हापासून ढग सारखं चालू आहे वरती आणि पाऊस पण येतोय. मला वाटतं आज परत काय घोटाळा होतो का काय, हां. <laughs> तर मी तुम्हाला सर्वांचं तुमचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. अपेक्षित एवढंच आहे, भाषण मी करणार नाही, मलाही भाषण अपेक्षित नाही, पण तुमच्या प्रत्येकाच्या मनामध्ये जर काही या शहराच्या विकासासाठी काही कल्पना असतील तर त्या मांडाव्यात, जेणेकरून त्याचं रेकॉर्ड आमच्यापर्यंत राहील. आणि आपला हा कार्यक्रम संपल्यानंतर काही दिवसामध्ये आम्ही एक व्हॉट्सॲप नंबर लोकांसाठी प्रसिद्ध करतोय की त्या व्हॉट्सॲपवरती लोकांनी कुणालाही वाटलं तरी, अगदी एखाद्या शाळेच्या मुलाला जरी वाटलं की इथं असं असं हवायला हवं होतं, तर तोही त्याची कल्पना त्या व्हॉट्सॲप नंबरवरती देईल असं आपण त्या ठिकाणी प्रयत्न करतोय. गेल्या अडीच वर्षामध्ये आपण बराचसा निधी आणला आहे. किंवा मी काही दिवसापूर्वी एक जनता दरबार घेण्याचा प्रयत्न केला होता देशपांडे साहेब, त्या जनता दरबारामध्ये सुद्धा आजही आपले लोक रस्ता आणि गटर याच्या बाहेर जात नाहीत. किंवा मला ज्यावेळेला आमच्या वरच्या सगळ्या प्रशासनाचा किंवा काही नेते मंडळींचा फोन येतो की तुला दहा कोटीची कामं सुचवायची आहेत, त्यावेळी माझ्या डोक्यात सुद्धा रस्ता आणि गटर याच्या बाहेर मी जातच नाही. मग खरंच आपण रस्ता आणि गटर करतोय म्हणजे आता खूप काही मोठं करतोय, किंवा अगदी मी छाती ब असं बडवून सांगतोय की मी शंभर कोटी दिले, कशाला दिले, तर रस्ता आणि गटर, त्याच्या पुढं काहीच नाही. मग ही खरंच आपण विकासाच्या दृष्टीनं चाललोय? कारण मी तुम्हाला मुद्दाम सांगतो, बारामती अनेक लोकांनी बघितलं असेल, बारामती पूर्वी आणि आजचं खूप जमीन आसमानचा फरक आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये खूप ठीक, चला आपल्या खूप मोठ्या लोकांच्यावर आपल्याला कॉम्पिटिशन करायचं नाही, पण आपल्या ह्या आपल्या जिल्ह्यामध्ये इस्लामपूर आहे, आता ईश्वरपूर झाले, तासगाव आहे, विटा आहे, आष्टा आहे आणि जत आहे. अशा पाच नगर परिषदांच्या मध्ये सगळ्यात स्पीडनं जर कोण चाललं असेल तर इस्लामपूर चाललंय, ईश्वरपूर चाललंय. आणि त्याच्यानंतर आपला नंबर आहे. पण मला असं वाटतं की अजून काही गोष्टीमध्ये म्हणजे मी काल एक पंधरा कोटी रुपये विकास निधीसाठी काल शहराला मंजूर करून आणले होते आणि त्याची प्रेस घेत असताना काही पत्रकारांनी मला प्रश्न विचारला की आता राष्ट्रीय महामार्गाचं काम होत असताना खाऊ गाड्यांचं करायचं काय? ते गाडी हलवायचे, परमनंट हलवायचे, टेम्पररी हलवायचे, त्यांचं पुनर्वसन कुठं करायचं? मी हे सहा महिन्यापूर्वी बोलून झालं होतं रस्त्याचं काम सुरू होण्यापूर्वी. आणि आपल्यापेक्षा छोटी असलेली तासगाव नगर परिषद, त्या नगर परिषदनं अशा गाड्यांसाठी एका ठिकाणी खाऊ गल्ली तयार केली आणि त्यांना एका ठिकाणी आणलं. त्यांचं सॅनिटायझेशन, तिथले खालचं कॉन्क्रीट, लोकांना हात धुवायला पिण्याचं पाणी, परत ते सगळं स्वच्छतेला प्लेट धुवायला सेपरेट त्यांची यंत्रणा करून दिली. असं इतक्या सुंदर पद्धतीनं त्यांनी तिथं केलं. मग मी थोडं ह्या वेळेला ज्यावेळेला मला शासन पैसे देत होतं त्यावेळेला मी असा प्रयोग केला की वृद्धांसाठी एक विरंगुळा केंद्र असावा. कारण आज आता काही आपल्या संघटना आहेत, तर तुम्ही त्या संघटनेमध्ये आहात, तुम्ही काम करता तिथं, तर ते एका हॉलमध्ये आपण एक महिन्यातून एक कार्यक्रम घेतोय. पण तुम्हाला ज्या वेळेला वाटेल, तुम्हाला असं वाटलं की आज नाही आपल्याला आज आपण चार मित्र जाऊन बसू तिथं, तिथं सगळी व्यवस्था असली पाहिजे, अशा केंद्र व्हावं मी पंच्याहत्तर लाख रुपये त्याच्यासाठी आणले. खाऊ गल्ली व्हावी म्हणून पन्नास लाख रुपये मी दिले. काही रस्ते व्हावे म्हणून पैसे दिले. मला ते रस्ते गटर्स आता खूप अडचण व्हायला लागली आणि कितीही केलं तर न संपणारा विषय आहे तो, कारण गाव वाढत चाललंय, आपल्याला ते करतच जावं लागणार आहे. पण आजही काही बेसिक गोष्टीपासून आपण वंचित आहोत असं मला त्या ठिकाणी जाणवते. त्यामुळे मला आज शेवटी मला फिरायला मर्यादा आहेत. जेवढं तुम्हाला शहर माहिती आहे कदाचित तेवढं मला माहीत असण्याची शक्यता फार कमी आहे. त्यामुळं तुम्ही तुम्हाला जे अपेक्षित आहे, म्हणजे एक मुद्दा असू द्या, दोन, काही लोकांनी असं आहे की काही लोकांना काही कारणास्तव येता आलं नाही, मी कोणाचं नाव घेणार नाही, पण त्यांनी मला अशी बरीच निवेदनं कालपासून आलीत की ज्यांना वाटतंय की हे आपल्या शहरामध्ये असावं. म्हणजे मी मुद्दाम तुम्हाला सांगतो, कस्तुरे काका होते त्यावेळेला ह्या शहरामध्ये किमान महिन्यातून एक नाटक, गाण्यांचा कार्यक्रम असं व्हायचं विजयराव. मला आता थोडं बर्वे फॅमिलीने थोडासा आता प्रयत्न केला आहे, ते कल्चरल जिवंत करण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे, पण दुर्दैवानं परत कार्यक्रम झाले नाहीत. आता कार्यक्रम घ्यायचा असेल तरी आपल्याकडे नाट्यगृह नाही. नाट्यगृह मंजूर करत असताना विट्याला जागा नसल्यामुळे आटपाडीला करावं लागलं. माझी सगळ्या आर्किटेक्चर मंडळींना विनंती आहे की तुम्ही, मी तुम्हाला एकदा घेऊन जातो. पंधरा कोटी रुपयाचं गदी माडगुळकरांच्या नावाचं नाट्यगृह आटपाडीमध्ये उभं राहतं. इतकं सुंदर नाट्यगृह उभा केलंय, म्हणजे अत्यंत देखणं, अत्यंत म्हणजे त्यांच्या प्रशांत दामलेंनी स्वतः काही इन्स्ट्रक्शन्स त्याच्यामध्ये दिल्या होत्या की असं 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 करा म्हणून. एवढं सुंदर नाट्यगृह तिथं उभं राहते. ते एक शल्य आहे.
की ते इथं नाही झालं आणि इच्छा आहे की आपल्याला भविष्यामध्ये ते नाट्यगृह इथं करायचं आहे. खेळाच्या बाबतीत तुम्हाला सांगायचं झालं तर कदाचित आता जुन्या लोकांना माहिती असेल, आता यशवंत चव्हाण सर आले असेल तर आले सर, खो खो विटा म्हटलं तर पुढची टीम खेळत नव्हती, इतका दबदबा होता आपल्या शा ह्याचा खेळाचा. क्रिकेटमध्ये आपली मुलं बरीचशी होती. आज खेळ नाही, ग्राउंडही नाही, बाग नाही, अशा सगळ्या परिस्थितीमध्ये हे करणं खूप म्हणजे मी परवा एकनाथ शिंदे साहेबांनी प्रत्येक नगर परिषदला आणि नगरपंचायतला एक एक कोटी रुपये दिले नमो उद्यान उभा करण्यासाठी. तर ते उभा करण्यापूर्वी जर तुमच्या काय संकल्पना आमच्यापर्यंत पोहोचल्या तर मला त्या त्या सगळ्या त्याच्यामध्ये इम्प्लिमेंट करता येतील. या हेतून आपण सगळे ह्या ठिकाणी एकत्र आलोय. सगळे लोक आता डॉक्टर्स मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आर्किटेक्चर खऱ्या अर्थानं गाव उभा करणं ही जबाबदारी ज्यांची असते ते सगळे तुमचे आर्किटेक्चर मंडळी आहेत आमचे. तुम्ही ठरवलं तरच गाव चांगलं होऊ शकतं. मला मला शेवटी असं आहे, उद्या मला वीस कोटी दिले तर मी फक्त आणून देणार आहे. काय करायचं हा निर्णय तुमच्यासारख्या हुशार मंडळींनी सगळ्या घ्यायला पाहिजे. काही व्यावसायिक मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, काही ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, माझ्या माता भगिनी ह्या ठिकाणी उपस्थित आहेत. हा खूप प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपला कार्यक्रम आहे. तुमच्या अपेक्षा, तुमच्या संकल्पना आज तुम्ही लेखी द्या किंवा तुम्ही बसून जरी तुम्ही मला मनोगतामध्ये सांगितलं तर त्याचं रेकॉर्ड होते. त्या सगळ्या संकल्पना आपण एकत्रित करू. आणि मला असं वाटतं अगदी निवडणूक झाल्यानंतर सुद्धा, म्हणजे मी काय निवडणुकीवरचा याचा वापर नाही आहे, निवडणूक झाल्यानंतर सुद्धा आपल्याला एक ब्ल्यूप्रिंट खऱ्या अर्थानं ह्या शहराची ब्ल्यूप्रिंट करता येईल, जे मला एकट्यालाच नाही तर ज्याला ज्याला कुणाला इथं योगदान द्यायचं आहे त्या सगळ्या मंडळींना त्या ब्ल्यूप्रिंटचा फायदा निश्चितपणे होऊ शकतो. तो वापर करून आपल्याला हे शहर चांगल्या पद्धतीने, कारण दोन राष्ट्रीय महामार्ग आपल्या शहरातून जात आहेत. काल कदाचित तुम्ही बघितलं असेल तर तो ग्रीनफील्ड हायवे गडकरी साहेबांनी डिक्लेअर केला होता, पुणे ते बेंगलोर हा सगळ्यात कमी अंतराचा आणि पुण्यापासून बेंगलोरला जाणाऱ्या सगळ्यात स्पीडनं जाणाऱ्या रस्त्याचं ते दोन हजार सव्वीसमध्ये कामाचा शुभारंभ करणार आहेत. तोही रस्ता आपल्या शहराच्या लगतून जातोय. मला असं वाटतं की जर उद्या एखादी नवी ऑपॉर्च्युनिटी येणार असेल आपल्याकडं, मग ती व्यवसायाची असेल, एखादी इंडस्ट्री येणार असेल, कारण पुणे, मुंबई, रायगडसुद्धा आता सॅच्युरेशन व्हायला लागले आणि त्यांना बाहेर पडायचं आहे आता. आणि जर कनेक्टिव्हिटी जर आपली झाली पुण्याला, मुंबईला, तर तो जर ग्रीनफील्ड झाला तर माहुलीला आपल्याला कनेक्टिव्हिटी देता येते आणि रेवणगावला कनेक्टिव्हिटी देता येत. माहुलीला विजयराव जर आपण कनेक्ट झालो त्या हायवेला तर एक्सपेक्टेड दीड तासात आपण पुण्यात जातो.
आणि तिथून पुढं दीड तासात आपण मुंबईला पोहोचतोय. तीन तासात साडेतीन तासात मुंबईला पोहोचण्याची शक्यता आहे. ज्यावेळेला आपण एवढं जवळ येऊ पुणे मुंबईच्या, त्यावेळेला निश्चितपणे आपल्याला कुठंतरी एक नव्या संधी उपलब्ध होतील आणि ती संधी घेण्यासाठी आपलं शहर तयार असावं सगळ्या बाजूनं. मग बेसिक गोष्टी काय असतात तर पाणी, त्यातनं आता आपण सुदैवानं पाण्याच्या बाबतीत आपण स्वयंपूर्ण होत आहोत. दुसरी महत्त्वाची गोष्ट असते इलेक्ट्रिसिटी. मी तुम्हाला मुद्दाम सांगतो, आपल्या तालुक्यातल्या जवळपास सहा सबस्टेशन्स हे सोलरला कन्वर्ट झालेत. म्हणजे शासनानं त्या सोलरच्या शेजारी असलेली सगळी गायरान जमीन हे सोलर प्रोजेक्टला दिली. तिथं सोलर प्रोजेक्ट आवादामार्फत जवळपास पाचीच्या पाचही सबस्टेशनला आवादानं त्या ठिकाणी काही ठिकाणी पाच मेगावॅटचं आहेत, काही दहा मेगावॅटचे आहेत, असे सगळे सबस्टेशन्स उभा करून आपण स्वतः आता लाईट तयार करून आपलं आपण वापरतोय. म्हणजे भविष्यामध्ये त्याही विषयामध्ये म्हणजे वीज, पाणी ह्या दोन महत्त्वाच्या गोष्टीमध्ये आपण स्वयंपूर्ण होतोय. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट असते कनेक्टिव्हिटी. आता शहराला येणारे सगळे रस्ते मोठे होत आहेत. तुम्ही विटा सातारा, आज सांगलीवरून मुंबईला जाणारी सगळी माणसं ही वाया विटा रहिमतपूर सातारा ते तिकडून जात नाहीत लोक, या रोडनं सगळी कनेक्टिव्हिटी झालेली आहे. आज विटा लेंगरे ते झरेपर्यंत मोठा, म्हणजे त्या सगळ्या स्टेट हायवेला जोडणारे सगळे रस्ते आपण मोठा करतोय. विटा विजेगाव झाला, विटा लेंगरे होतोय, विटा पारे होतोय, हे दोन राष्ट्रीय महामार्ग झाले आणि तो ग्रीनफील्ड कनेक्टिव्हिटी होत आहे. सगळ्या संधी आपल्यापर्यंत येत आहेत. जर भविष्यामध्ये डेव्हलप व्हायचं असेल तर आपल्या शहराला तयार व्हावं लागेल. आणि हा कार्यक्रम घेण्याचा उद्देशच तो आहे की तुम्हाला जे अपेक्षित आहे ते सगळे तुम्ही मला ह्या ठिकाणी मुद्दे सुचवावेत, ज्याचं रेकॉर्ड आपण ह्या ठिकाणी करू. आणि इथून पुढच्या काळामध्ये मी समजा मला चार वर्ष अजून विधानसभेची संधी आहे, ज्या ज्या वेळेला ह्या शहराला एक रुपया जरा मी निधी मंजूर करून आणू शकलो तर तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं, तुमच्या सर्वांच्या सल्ल्यानं किंबहुना त्या निर्णय प्रक्रियेमध्ये तुम्ही असावात आणि तुम्हाला एकत्रित करून त्याचा निर्णय केला जाईल, एवढं तुम्हाला मी अभिवचन. कारण तुम्ही फक्त मांडायचं निघून जायचं असं नाही, तर ते काम व्हायला पाहिजे. या हेतून तुमच्या सर्वांचा त्या निर्णय प्रक्रियेमध्ये समावेश असेल असं तुम्हाला मी अभिवचन देतो.
मोफत मोफत मोफत. नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ पंधरा हजार रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी वीस किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.